शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे साताऱ्यातले जिल्हाध्यक्ष असलेल्या sunil mane यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांचे निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या सुनील मानेंनी केलेला हा पक्षप्रवेश म्हणजे शरद पवारांच्या हातातून उरला सुरला सातारा निसटल्याची लक्षण मानलं जातंय. यात किती तथ्य आहे? खरंच सातारा हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आता बालेकिल्ला म्हणून राहिलेला नाहीये का? याबाबतचा आढावा घेऊयात या व्हिडिओमध्ये. दहा जून एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झालेली. काँग्रेसमधनं बाहेर पडत पवारांनी नवीन पक्षाची सुरुवात केली. नव्याने स्थापन झालेल्या पक्षाला पश्चिम महाराष्ट्रातनं जोरदार प्रतिसाद मिळाला. यात आघाडीवरती असलेला जिल्हा होता तो म्हणजे सातारा. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून ते अगदी दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत साताऱ्याच्या खासदारपदी राष्ट्रवादीचाच उमेदवार विजयी झाला. विधानसभेत देखील वेळोवेळी राष्ट्रवादीचे सर्वाधिक उमेदवार विजयी केले. स्थानिक स्वराज्य संस्थांचा विचार केला तर पक्षाच्या स्थापनेपासून सातारा जिल्हा या परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेसची एका हाती सत्ता राहिली आहे. आता हा होता इतिहास, पण अलीकडच्या काळातील साताऱ्याला धरून राजकारण जर पाहिलं तुम्ही तर शरद पवारांनी त्यांच्या पक्षात भाकरी फिरवल्याचं दिसलं. संघटनेतील पदाधिकाऱ्यांची त्यांनी खांदेपालट केली. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पद सोडल्यानंतर शशिकांत शिंदेंना पवारांनी प्रदेशाध्यक्ष केलं. राजेश टोपे, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड असे दिग्गज शर्यतीत असताना शरद पवारांनी साताऱ्याच्या शशिकांत शिंदेंवर ही जबाबदारी सोपवली. कट्टर समर्थक आणि निष्ठावंत म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र ज्या साताऱ्याने पक्षाला कायम साथ दिली त्याच साताऱ्याला थेट प्रदेशाध्यक्ष पदाची संधी देणं हा सूचक इशारा पवारांनी दिला होता. या निवडीनंतर शशिकांत शिंदे देखील जोरदार तयारीला लागले होते, पण ती तयारी काही कामाला आली नसल्याचं नुकत्याच झालेल्या सुनील मानेंच्या पक्षप्रवेशातून दिसून येते. sunil mane हे शशिकांत शिंदेचे निकटवर्तीय समजले जातात. याआधी त्यांनी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी घेऊन राष्ट्रवादीचं संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला, पण अजित पवारांनी त्यांना आपलंसं करून घेण्यात यश मिळवलंय. सध्याची सातारा जिल्ह्यातील शरद पवारांच्या पक्षाची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर दोनच मातब्बर नेते साताऱ्यामध्ये तग धरून आहेत. एक म्हणजे शशिकांत शिंदे आणि दुसरे म्हणजे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील. रामराजेंचा गट अजूनही निश्चित म्हणावा अशा पक्षामध्ये नाहीये. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील प्रभाकर देशमुख यांच्यावरती थोडीशी भिस्त असेल. याशिवाय माजी खासदार श्रीनिवास पाटील हे देखील पक्षामध्ये आहेत, पण ते सक्रिय नाहीयेत किंवा त्यांचा प्रभाव हा मर्यादित क्षेत्रावर असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे एकेकाळी या जिल्ह्यावरती सत्ता गाजवलेला पक्ष सध्या मात्र उमेदवारांच्या शोधात असल्याचं चित्र दिसतंय. दुसरीकडे भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीने मात्र चांगलीच तयारी केली. अनेक महत्त्वाचे पक्षप्रवेश करवून अजित पवारांनी जिल्हा परिषद ताब्यात घेण्यासाठी एका एका गटाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी या जिल्ह्यामध्ये लक्ष घालायला सुरुवात केली आहे. त्यातूनच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अनेक शिलेदार त्यांच्या गळाला लागलेत.
अकरा तालुक्यांचा विचार केला तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व हे दोन ते तीन तालुक्यांपुरतंच मर्यादित राहिले. त्यातच प्रभाकर देशमुख यांनी देखील औंधला अजित पवारांची भेट घेतली होती. त्याचवेळी sunil mane यांनी देखील अजितदादांची भेट घेऊन पक्षप्रवेशाचे संकेत आधीच दिलेले. एकेकाळी या जिल्ह्यातनं पक्षाचे बहुसंख्य आमदार निवडून यायचे. सध्या आमदारांचे या जिल्ह्यातील पक्षीय बलाबल पाहिलं तर भाजपचे इथं चार आमदार आहेत, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तर दोन आमदार आहेत आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेचे इथे दोन आमदार आहेत. पण याच जिल्ह्यामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एकही आमदार नसल्याने जिल्हा परिषदांच्या गटावरती पक्षाचं वर्चस्व आता राहिलेलं नाहीये. त्यातच अलीकडच्या काळात भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी या दोन पक्षात बरेच पक्षप्रवेश झालेत. असं असलं तरी सातारा आणि शरद पवारांचं वेगळंच नातं राहिलंय. यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा, त्यांच्यानंतर ठामपणे शरद पवारांच्या बाजूने राहिलेला जिल्हा, sharad pawar देखील मी साताऱ्याचाच आहे असा वारंवार उल्लेख करायचे आणि अजूनही करतात. जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील नांदवळ हे पवार कुटुंबियांचं मूळ गाव आहे. sharad pawar ही आठवण कायम सांगत असतात. ज्या सभेने देशभरात पवारांच्या लढाऊ वृत्तीला नावाजलं गेलं ती पावसातली सभा देखील साताऱ्यातच झाली होती. या सभेनंतर राज्यातलं म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण बदललं. त्यातूनच छप्पन आमदार निवडून आले होते पवारांच्या राष्ट्रवादीचे, म्हणजे तेव्हा राष्ट्रवादी एकसंध होती आणि पुढे महाविकास आघाडी स्थापन करून भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यात sharad pawar यशस्वी ठरले होते. त्यानंतर अलीकडच्या काळात ajit pawar बाहेर पडले. पक्षातील फुटीनंतर पक्ष बांधणीचं काम sharad पवारांनी प्रीती संगमाचं दर्शन घेऊन साताऱ्यातनंच केली होती सुरुवात. दुष्काळी पट्ट्यातील तालुक्यांमध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून राष्ट्रवादीच्या तत्कालीन नेते मंडळींनी दुष्काळी ही ओळख पुसून काढली. असं सगळं असताना पक्षाच्या घसरणीला सुरुवात काही वर्षांपूर्वी साताऱ्यात झाली. रामराजे नाईक निंबाळकर, मकरंद पाटील, शिवेंद्रराजे भोसले, उदयनराजे भोसले अशा दिग्गज नेत्यांनी मागच्या काही वर्षांमध्ये शरद पवारांना रामराम ठोकलाय. तरी देखील शरद पवारांनी लक्ष देऊन बालेकिल्ला टिकवण्याचे आटोकाट प्रयत्न केले. ही सगळी नेते मंडळी असताना पक्षात इच्छुकांच्या रांगा लागलेल्या असत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत की अन्य कोणत्याही निवडणुका असोत, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सहजासहजी उमेदवारी मिळवणं कठीण असायचं आणि यासोबत उमेदवारी मिळाली तर इथला विजय मात्र पक्का असायचा. अनेकांसाठी राष्ट्रवादीचं घड्याळ ही निवडणूक खून पक्की मनात बसलेली असायची. आता राज्यामध्ये शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा काहीसा बॅकफूटवरती गेला असताना बालेकिल्ला देखील ढासळण्याचं चित्र दिसतंय. या सगळ्यांमधनं sharad pawar काय मार्ग काढतील येणाऱ्या काळात दिसेलच. बाकी अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.